व्हॉट्सअपवर असेल, दुपारी चाली आहे. काय म्हणतायत पोलीस अधीक्षक? 2022 ते 25 मध्ये 160 फसवणुकीचे गुन्हे टोळी मुकदमांचे आणि ह्यांचे कुणाचे कारखाना व जिल्ह्यातील वार्ताहर प्रतिनिधी साखर कारखानातर्फे फसवणुकीचे गुन्हे, गुन्ह्याची माहिती देण्यास वारंवार विचारणा केली. प्रसारमाध्यमांमध्ये गुन्ह्याच्या संख्येबाबत अनेक गैरसमज आहेत, त्यानुसार माहिती देण्यात येते. सातारा जिल्ह्यात 22 ते 25 कालावधीमध्ये 160 फसवणुकीचे गुन्हे आहेत. साखर कारखान्याचे पैसे बुडले, तिथं लोकांना मारलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला नको का? आपल्या लोकांना टोळी मुकदमांना फसवलं, गुन्हा दाखल करायला नको? माझं काय चुकतंय का? आणि कारखाना ही स्वतंत्र संस्था आहे, मी तिथे काय संचालक नाही, चेअरमन नाही. सगळ्या कारखान्यांनी गुन्हे दाखल केले, फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरनी 277 गुन्हे दाखल केले. रणजितसिंह निंबाळकरच्या इथं वसुली केंद्र आहे, पोलीस छावणी आहे, सगळं आहे. पण वस्तुस्थिती हे आहे मित्रांनो, जो मित्र माझा जो बोलतोय त्यांनी माहिती घ्यावी. मला बोलण्याबद्दल, आरोप करणाऱ्याबद्दल, आरोपाला रणजितसिंह निंबाळकर घाबरत नाही आणि गुन्हा केला तर शिक्षेलाही घाबरत नाही, पण जो गुन्हा नाही केला तर कोणाच्या बापाला घाबरत नाही.